सरकारनं त्या दिवशी सांगितलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांचा निरोप सुरेश धसने दिला होता की आम्ही हे तात्काळ मागण्या मान्य करतो म्हणून. तात्काळचा अर्थ असा होत नाही की त्याला बारा तेरा दिवस लागतील म्हणून. आज तेरा चौदा दिवस झालेत आता की शिंदे समिती गठीत केलेली नाहीये, ती पण सुरू केली नाही, वंशावळ समिती गठीत केली नाही, मनुष्यबळही वाढवून दिलं नाही, मुडी लिपी अभ्यासकांचं फारसी भाषेवाल्यांचं हे कुठलंही काम केलेलं नाही, एकही केसेस आणि ती प्रक्रिया आणखीन सुरू केली नाही. त्यांनी गॅजेट त्यांच्या शिंदे समितीकडे असून सुद्धा गॅजेटही आणखीन घेतलं नाही, ते घेतलं नाही, आणखीन गॅजेट असूनही घेतलं नाही यांनी. ज्या मागण्या चार पाच तरी करू म्हणले होते, एसीबीसीचा विषय होता त्याच्याबद्दल आणखी निर्णय घेतला नाही त्यांनी की शंभर टक्के मुलींना फीस मागायला किंवा सॉरी विद्यार्थ्यांना फीस मागायला लागले शंभर टक्के. ही फीस त्याबाबत शासनाने आणखीन उच्च तंत्रज्ञान विभागाकडे शिक्षण विभागाकडे दिलंय की सामाजिक न्याय विभागाकडे दिलंय, याचं काय कोणत्या मंत्रालयाकडे दिलंय, कसा ताळाला मिळ नाही आणखी. नुसतं एसीबीसी दहा टक्के आरक्षण दिलंय एवढंच हे फक्त दिलंय, परंतु त्यांना शंभर टक्के फीस मागायले. मग आता कोणत्या विभागाकडे दिलंय तुम्ही? पोरांना आता शंभर टक्के फीस भरायची का शाळातून शाळेवाले त्यांना काढून हाकून देणार आहेत आता, आणि त्यांनी पैसे भरायचे कुठून? ईडब्ल्यू चा विषय होता, ज्यांच्या अगोदरच ईडब्ल्यू एस मध्ये म्हणजे हे दहा टक्के देण्याच्या अगोदर ज्यांनी ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरले त्यांचे रिजेक्ट करायची सुरुवात यांची आहे. मग हे हे अन्याय तरी किती दिवस? सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांच्याकडे असून सुद्धा ते आणखीनही घेतलं जात नाही, आणखीनही घेतलं जात नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे की हे जाणून बुजून तर नाही करायला ना, फक्त उपोषण उठेपर्यंत, उपोषण सोडीपर्यंत म्हणजे सरकारवर मराठ्यांचा दबाव आहे, दडपण आहे, आणि मग आंदोलन उपोषण त्यावेळेस आपण सोडवा, गोड बोलून गोड बोलून, आणि एकदा सुटलं की मग त्या मागण्या मान्य करायच्या नाही, असाच एक प्रकारचा शंभर टक्के हे डाव आहे. म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं की हे बरोबर नाही करायला लागले, हे फसवणूक करायला लागले जाणून बुजून. तेरा चौदा दिवस झाले तरी त्या पाच सहा मागण्यांपैकी त्याच्यातली एकही अंमलबजावणी त्यांनी केली नाही. कारण त्याच्यानंतर आता ही दुसरी कॅबिनेट येईल उद्या, एक कॅबिनेट झाली त्याच्यात काही केलं नाही, आता ही दुसरी कॅबिनेट येईल त्याच्यात सुद्धा काही केलं नाही, म्हणून आम्हाला थांबून चालणार नाही. म्हणून पंधरा तारखेपासून आम्ही उद्याच्या फेब्रुवारीच्या इथं साखळे बेमत साखळी उपोषण पुन्हा सुरू करतो आंतरवालीमध्ये, कारण सरकारला त्याशिवाय जमणार नाही. आणि हे लोन आता आम्ही हे आता साखळी उपोषणाचं लोन आंतरवालीपासून हे राज्यभर पसरणार आहेत, आता राज्यभर उभा करणार आहे, कारण यांना त्याशिवाय जमणार नाही. मग आता वेळच पडली, यांनी साखळी उपोषणातून बी दखल नाही घेतली तर आमरण उपोषण करायची वेळ आली तर आम्ही पुन्हाही करणार आहेत. हे झाले दोन गोष्टी. आणि तिसरी अशी, या दोन तीन दिवसाच्या आत आता आम्ही तारीख सांगतो तुम्हाला, आणखीन ठरवली नाही, आम्ही सगळे बसतो तिकडचे आता आणखी बसलो नाहीत. मुंबईला आझाद मैदान, शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत मुंबईतले ते सगळे पाहणीसाठी आम्ही जाणार आहेत, कारण आम्हाला मुंबईकडे पण जायचं.
तुम्ही रस्त्यावरची लढाई म्हणल्याच्या नंतर नेमकी ही लढाई कशी असणार, काय स्वरूप असणार आहे?
आणखीनही आमची इच्छा आहे की सरकार देईल, म्हणून आम्ही ते सांगत नाहीयेत. रस्त्यावरची लढाई म्हणजे काय त्यावेळेस प्रत्यक्षच बघायला मिळणार आहे सरकारला पण आणि राज्याला पण, कारण.